सगळ्यांना भुका लागल्यात लागल्यात ना? हे सकाळीच बाहेर पडले असतील पोरं. नाश्ता थोड्याच प्रमाणातले पोरं करतात, जे चांगल्या घरचे पोरंच नाश्ता करतात. आणि रयतमध्ये शिकलेले पोरं सगळे बहुजन समाजातले पोरं आहे. आणि बहुजन समाजातले पोरं भुका लागल्यावर डायरेक्ट भाकरी खात्यात, नाश्ता थोडे करतात काय? आणि यांच्या टाळ्या आणि यांच्या आवाजामुळं मला माझ्या शाळेतील दिवस आठवले. मी सुद्धा रयतचा विद्यार्थी आणि मी शाळेत असताना मी मागच्या लाईनला असायचो, पुढल्या लाईनला मला कधी बसायला संधी मिळाली नाही. पण आमच्याकडं काही वक्ते असे होते, भाषण करायला उभे राहिले का ते भाषणच संपत नसायचे. मी दोन तीन जणांना तयार करून ठेवायचे, उभं राहिलं नाही आता काही टाळ्या वाजवायचे. आणि एकट्याची चोरी पकडल्यावर डायरेक्ट. आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या ज्यांनी ही रयत शिक्षण संस्था उभी केली आणि अनेक बहुजन समाजातील मुलांना आधारवड म्हणून त्यांनी काम केलं असे कर्मवीर अण्णांची जयंती आणि त्याचबरोबरीने आज महात्मा गांधी विद्यालय अमृत महोत्सव प्रारंभ, दादा पाटील महाविद्यालय हिरक महोत्सव सांगता समारंभ आणि विद्यार्थिनी वसतिगृह विस्तारित इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा कार्यक्रम पार पडत आहे, असे आपले तुमच्या आमचे सर्वांचं दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या संस्थेचे चेअरमन चंद्रकांतजी दळवी, संघटक डॉक्टर अनिलजी पाटील, या भागाचे कार्यतत्पर आमदार रोहितदादा पवार, या संस्थेचे जनरल बॉडी सदस्य आणि ही संस्था खऱ्या अर्थाने नेहमी या संस्थेमध्ये लक्ष ठेवण्याचं काम केलं असे आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष Rajendra Tata Phalke, vice chairman Bhagirath Shinde, managing council सदस्य आदरणीय दादा, मॅनेजिंग कौन्सिल मीनाताई जगधने आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी, या बाजूला काही तरुण सहकारी आणि आमचे बालगोपाळ, या या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही संस्था उभी करण्यामागे ज्या ज्या अनेक मान्यवरांचा हातभार लागला त्यांना मी धन्यवाद देतो आणि आमच्या शिक्षकांना सुद्धा धन्यवाद देतो की इतक्या चांगल्या पद्धतीचं ज्ञानदानाचं तुम्ही काम या ठिकाणी करत आहे. म्हणजे आमचा दादा पाटील विद्यालयातला विद्यार्थी सर्व गुण संपन्न असा विद्यार्थी आहे. आमचे विद्यार्थी दिल्ली या ठिकाणी एन सी सीच्या R D C R D परेडला पण परेडला पण जातात. आमच्या खेळात पण आमच्या कुस्तीमध्ये नॅशनल लेवलला पारितोषिक मिळणारे आमचे विद्यार्थी, शिक्षणामध्ये सुद्धा सर्वात चांगले मार्क मिळणारे विद्यार्थी पण आमच्या दादा पाटील विद्यालयामध्ये आहे. आणि मी तर बऱ्याच वेळा सांगतो, रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न असतो. कारण मला एका अशा शाळेच्या कार्यक्रमात बोलवलं आणि मी उदाहरण दिलं, इंग्लिश मिडियमचा विद्यार्थी आणि मराठी मिडियमचा विद्यार्थी, आणि दोन पोरांचे जर भांडणं झाले तर मराठी मिडियमचं पोरगं त्याच्या तोंडातून शब्द निघू तर दोन चार शिव्या लगेच आसाडून मोकळा होतो. इंग्लिश मिडियमच्या पोराला कळत नाही, तो म्हणतो what is दिस, मला कळत नाही लवकर. म्हणजे तसा आपला रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी अष्टपैलू असतो. मी सुद्धा इथं तुमच्यासमोर खासदार म्हणून उभा आहे, फक्त रयतचा विद्यार्थी असल्यामुळेच खासदार म्हणून उभा आहे. कारण रयतमध्ये सगळ्या प्रकारचं शिक्षण देण्याचं काम रयत शिक्षण संस्थेमध्ये केलं जातं. आणि तुम्ही आम्ही सगळे भाग्यवान आहेत. लोक वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतात, पण त्या ठिकाणी तुमची आर्थिक परिस्थिती पाहिली जाते. पण आमच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये आदरणीय अण्णांनी जी संस्था उभी केली त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रत्येक मुलाला शिक्षण देण्याचं काम केलं जातं. आणि रयतचा विद्यार्थी हा राज्यात नव्हे देशात वेगवेगळ्या पदावर आपल्याला पाहायला मिळतो. त्याचा आपला तुम्हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. अण्णांनंतर खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वसामान्य बहुजन मुलांच्या शिक्षणाची काळजी घेण्याचं काम कोण करीत असेल तर आपले आदरणीय पवार साहेब या ठिकाणी काळजी घेतात. त्यामुळे आज पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा कार्यक्रम पार पडत आहे. मी साहेबांना खऱ्या अर्थाने साहेब तुमच्यामुळं, तुमच्या नेतृत्वामुळं अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत, तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि आमच्या हा अतिशय चांगला गोड असा कार्यक्रम पार पडला. आमच्या सगळ्या शिक्षक मंडळींना सर्वांना आणि आमच्या विद्यार्थ्यांनाही धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.